उत्तीर्ण विद्यार्थ्यांना वह्या आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मीनाताई कांबळी शिवसेना नेत्या यांच्या उपस्थितीत तृष्णा चंद्रकांत विश्वासराव शिवसेना उपनेत्या यांनी आयोजित केलेल्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रभाग क्रमांक 179 व 180 येथे पार पडला. त्याप्रसंगी विभागातील सर्व वरिष्ठ पदाधिकारी तसेच शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, युवा सेनेचे पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते उपस्थित राहून कार्यक्रम पार पडला.
1992 सालापासून 6 टर्म तृष्णा आमची नगरसेवक आहे आणि एक व्यक्ती 6 वेळा निवडून येणं हा खरा इतिहास आहे. ती चांगलं काम करत आली आहे, जनतेच्या कायम सहभागात असते, जनतेच्या संपर्कात असते आणि सातत्याने स्वतःच्या विभागाचा, स्वतःच्या परिसराचा विकास कसा होईल याकडे सातत्याने तिचं लक्ष असतं. जर कुठून एखादं काम राहिलं आणि तिच्या फंडातनं जर शिल्लक नसेल तर कुठूनही बजेटरी फंड किंवा इथून कुठून तरी फंड घेऊन, आमदाराचा फंड घेऊन माझ्या विभागातलं काम मी कसं पूर्ण करेन याकडे तृष्णा विश्वासराव यांचं सातत्याने लक्ष असतं. आणि हे करत असताना सामाजिक कार्यसुद्धा ती कुठेही विसरलेली नाही. आज आपण जे पाहतोय या ठिकाणी वह्या वाटप, छत्र्या वाटप किंवा गुणगौरव समारंभ हा 80% समाजकारणाचाच एक भाग आहे. आणि आम्ही जरी लोकप्रतिनिधी असलो, राजकारणात असलो तरी आम्ही ह्या समाजात राहतो, या समाजात लहानाचे मोठे झालेलो आहोत आणि म्हणून आम्हाला कायम जाणीव आहे की आपण ज्या समाजात राहतो त्या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि ह्या उद्देशानेच तृष्णाताई आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी सातत्याने काम करत असतात. ताई बाळासाहेबांची शिकवणीत वाढलेल्या आहेत आणि त्यांची शिकवण त्या तंतोतंत पाळत आहेत आणि म्हणूनच त्या समाजकार्याचाच एक भाग म्हणून हे सातत्याने काम करत असतात. यापुढेही त्या करत राहतील आणि त्यांना कायम विश्वास आहे की माझ्या परिसरातली जनता ही कायम मला निवडून देईल.
खरं तर दरवर्षी सालाबादाप्रमाणे हा जो कार्यक्रम असतो, पाऊस आला तर छत्री वाटप आणि शाळा सुरू होतात तर त्यांना वह्या वाटप किंवा गुणगौरव हे कार्यक्रम हे पूर्वीपासून आखून दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही हा हे कार्यक्रम करून घेतो. आम्ही आमचे सन्माननीय शिंदे साहेब यांनी आम्हाला सांगितलंच आहे की 80% तुम्ही समाजसेवा करा आणि 20% फक्त राजकारण करा आणि त्यातलाच हा भाग म्हणून आज या ठिकाणी हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणे घेतलेला आहे. 179चे जे शाखा प्रमुख आहे तेजस नारकर आणि 180चे आमचे सुशांत जोशी, महिला शाखा प्रमुख आमची ज्योत्स्ना मोरे आणि माधुरी निंबाळकर अशा या शाखा प्रमुखांची नावं आहेत. ही शाखा प्रमुख आणि त्यांच्याबरोबरची जी पूर्ण आमची फळी आहे, मग त्याच्यामध्ये ढगेताई आमच्या, बारेताई, धानिकताई, म्हणजे अशा प्रकारे सुरेखा, ह्या अशाप्रमाणे संपूर्ण आमची टीम आहे. हे टीमवर्क आमचं आहे. त्याप्रमाणे आमचे गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, इमारत प्रमुख आणि संपूर्ण कार्यकर्त्यांची टीम ह्या कामाला लागते. जवळजवळ आम्ही एक 8-15 दिवसापासून ही तयारी केली होती आणि कुठे जाऊन आज हा कार्यक्रम आमचा संपन्न होतो आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमच्या मीनाताई, ज्या मीनाताईंनी इतकं चांगलं काम केलेलं आहे, आपल्याला माहीतच आहे की बचत गट इतके त्यांनी तयार केलेले होते आणि त्या बचत गटाचा वापर त्यांनी सगळ्या महिलांमध्ये चांगल्या प्रकारे केला. विकासाची कामं त्यांनी आम्हाला दिली आणि त्यांनीच खरं आज आम्हाला पुढे आणलेलं आहे मीनाताई कांबळी यांनी. आज त्यांना म्हणून मी सगळ्यांच्या समोर आमचे जे महिला गटप्रमुख आहेत त्यांना एक प्रोत्साहन देण्यासाठी आज त्यांना मी समोर आणलं की त्यांची एक आठवण होती की त्यांनी नेहमी नेहमी म्हणायचे की आम्हाला मीनाताईंना बघायचं आहे, तृष्णाताई तुम्ही बोलवा ना त्यांना. म्हटलं यावर्षी मीनाताईंनाच आपण बोलवायचं आणि म्हणून मीनाताईंना आम्ही इकडे बोलवलेलं आहे. मीनाताईंचं एक कर्तृत्व आणि त्यांचं जे काम पाहता त्यांनी खूप संघटनेसाठी काम केलेलं आहे आणि आज त्या सिद्धिविनायक मंदिरच्या ट्रस्टी म्हणून काम इतकं छान करतायत की कुठल्याही व्यक्तीला दर्शन दिल्याशिवाय ते राहत नाहीत. म्हणजे एवढं महान काम त्यांच्या हातून घडतं आहे. आज मी त्यांचे आभार मानेन की त्यांनी या माझ्या छोट्याशा कार्यक्रमाला त्यांनी आवर्जून उपस्थिती दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते. मी 1000 छत्र्या छापल्या आहेत आणि 1000 नोटबुक्स आहेत आणि ह्या वाटप करणार आहोत. नाही, ह्याच्या पुढे आता पावसाळा आला आहे, आता मेडिकल कॅम्प आमच्या शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे, आता मेडिकल कॅम्प घ्या लोकांना, म्हणजे कसं या पावसाच्या दिवसात मलेरिया, डेंग्यूचे आजार येतात आणि म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही मेडिकल कॅम्प घ्या. त्याच्या पुढचे जे कार्यक्रम आहेत मग मेळावे होतील, बचत गटांचे मेळावे होतील, अशा प्रकारे आमच्या मीनाताई आम्हाला प्रोत्साहन देत असतील त्याप्रमाणे आम्ही काम करणार आहोत.
आमच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जे सांगितलेलं आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याप्रमाणे आमच्या तृष्णाताई वागतात. आणि आज आम्हाला खरोखर आनंद होत आहे की आमच्या वरिष्ठ नेत्या मीनाताई कांबळे यांनी या ठिकाणी आम्हाला वेळ दिला आणि सर्व शिवसैनिकांना संबोधित केलं. त्यामुळे आम्ही सर्व शिवसैनिक खुश आहे की तृष्णाताईंनी आज आम्हाला मीनाताईंनी आपल्या वार्डामध्ये आणून खरोखर मोठे आम्हाला एक भेटच दिली आणि मुलांना मोलाचं मार्गदर्शन त्या मीनाताई कांबळेंनी केलं.
आणि खरोखर शिवसैनिकांच्या मनामध्ये चैतन्य निर्माण झालं. येणारा 19 तारखेचा आमचा वर्धापन दिन धुमधडाक्यात आम्ही साजरे करणार. आणि तृष्णाताईला 179 आणि 180मध्ये दोन्ही वार्डात जरी उभं राहिल्या तरी आम्ही सर्व शिवसैनिक पूर्ण ताकदीने काम करून प्रचंड प्रचंड मुंबईमध्ये पहिला निकाल आमचा तृष्णाताईचा लागेल आणि त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आम्ही काम करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि खरोखर तृष्णाताईच्या या दोन्ही विभागामध्ये वार्ड क्रमांक 179 आणि 180मध्ये आमचे चंद्रकांत विश्वासराव जुने आमचे पदाधिकारी आहेत, ते अनेक वर्ष या विभागावर राज्य केलेलं आहे. आणि तृष्णाताई चंद्रकांत विश्वासरावचं या विभागात महान कार्य आहे आणि त्या कार्याची पोचपावती म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेत तृष्णाताई प्रचंड मताने या ठिकाणी निवडून जाणार, एवढे या ठिकाणी 100% ग्वाही देतो. आणि मीनाताई आमच्या नेते यांचं मनापासून आभार मानतो की आम्हाला वेळ दिल्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचा मनापासून म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.